या युगामध्ये मला एक शिवाजी महाराजांचा मावळा, सच्चा मावळा मिळालेला आहे आणि त्याला आज आपण भेटणार आहोत. ना आज क्लासरूम आहे ना काही ऑफिसमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, तरीसुद्धा आज आपण काही गोष्टी शिकणार आहोत. आज आपण आलो आहे रायरेश्वरला. रायरेश्वरला यायचं कारण असं आहे मित्रांनो की ह्या जगातील म्हणजे आजकालच्या जनरेशनमध्ये, या युगामध्ये मला एक शिवाजी महाराजांचा मावळा, सच्चा मावळा मिळालेला आहे आणि त्याला आज आपण भेटणार आहोत. तुम्हाला तो उंच डोंगर दिसतोय वर, त्या डोंगरावर पुढे 2 किलोमीटरवर शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये सर रोज भोर या गावातून शिकवायला येतात त्या मुलांसाठी. शिक्षक हा तो असतो जो विद्यार्थ्याला त्याचं नॉलेज देतो, त्याची इन्फॉर्मेशन देतो. गुरु हा असतो की त्याचं आयुष्य घडवतो. आज आपण अशाच एका गुरुला सुद्धा भेटणार आहोत. जो आता मेट्रो सिटीमध्ये शिकतोय, शहरामध्ये शिकतोय, त्याला ह्याचा गंधच नाही की असा पण संघर्ष असतो शिक्षणाचा. जेव्हा कोणी कोण येईल इथं भेटायला, ते नक्की तुम्हाला आवर्जून भेटायला येतील की बाबा इथं स्कूल कुठं आहे ते, हे आम्हाला करायचं आहे. आम्ही प्रॉपर साताऱ्यातलेच आहोत आणि आमचे इन्स्टिट्यूट टोटल 3 आहेत, माणगाव, सातारा, पाचगणी. पाचगणीला सर स्कूल आहे ज्युनियर KGपासून 12वीपर्यंत. साताऱ्याला आपली YC कॉलेजच्या समोर इन्स्टिट्यूट आहे 11वी. त्यांची आम्ही ट्रिप घेऊन आलो होतो. जिथं इंटरनेट पोचलं नाही तिथे शाळा पोचले, त्याबद्दल खरं प्रशासनाचं खरंच एक मोठं अभिनंदन आहे.
आणि प्रशासनाबरोबर आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलं ना की जेव्हा इथं देणारे शिक्षक आले, जे आमच्याकडे आहे ते आम्ही देणार.
हां, बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे.
तर प्रत्येक मटेरियल वर नेलेले सर. आणि गावकऱ्यांना सांगितलं तेव्हा इक्रेन बिना ते दिसतं ना, हे आहे ते.
अरे बापरे. हां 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 हां,
प्रत्येक गोष्ट कपाटापासून नाही, एक विटन बीट सगळं वर डोक्यावर नेलं. तेव्हा काय ठरलं की गावकऱ्यांना आपण काहीतरी देऊ, म्हणजे एक मानधन स्वरूपात आम्ही देऊ.
बरोबर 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 बरोबर.
पण ते जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा गावकरी म्हणते ते पण नका देऊ, कारण तुम्ही एवढं दिलं म्हणजे आम्ही एवढं दिलं काय हरकत आहे. प्रत्येक बारका बारका पोरांना सुद्धा नेलंय वरती, त्यांनी पण नेलंय डोक्यावरती.
म्हणजे प्रत्येक गोष्ट इथून खालून वर गेली.
आणि तुम्ही इमारत केलं जाता बघा.
चला, म्हणजे साप असू शकतील.
हो हो.
हो. अचानक असतात, माकड असतं कधी कधी.
माकड आणि दुसरी गोष्ट आपली सुरक्षितता.
ते बघा, बरोबर दोन काट्या आल्या त्या.
नाही, बरोबर आहे. अच्छा.
म्हणजे त्यांच्या काट्या त्यांना म्हणजे आधार पण राहतो सर.
गरजेची आहे.
बरोबर.
चढताना, उतरताना आणि चढताना काटे असणं गरजेचं आहे.
तिथं तीन ऋतूंचं तीन असतंय.
होय.
तर पावसाळ्यामध्ये पाऊस भरपूर असतो.
खरंय.
हिवाळ्यामध्ये काय होतं, साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर उष्णता चालू होते, त्यावेळेस साप बाहेर पडतात.
हा.
म्हणजे हिवाळ्यात साप बाहेर पडतात आणि उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप असते.
हा. अगदी अगदी अगदी.
म्हणजे तिन्ही ऋतूंमध्ये तीन समस्या आहेत.
बरोबर.
ते वेगवेगळ्या स्वरूपाचे आहेत.
हे का सर?
पावसाळ्यामध्ये ना ज्यावेळेस आपण टर्न मारतो ना तिथे, तिथं वरती यायला ही समस्या जास्त मोठी, वाऱ्याचा झोत खालून असतो तो.
बरोबर. बरोबर.
इकडनं वारं येतं आणि टू व्हीलरवर यायचं म्हणलं का व्हायबर होती गाडी.
अच्छा.
ते तिथनं वर त्या खिंडीच्या पुढं आलं ना इथपण यायला.
वाऱ्याचा प्रेशर भरपूर असतो.
म्हणजे निसर्ग पण आपल्याला त्यावेळेस सांभाळून सगळं जावं लागतं. खरे खरे मावळे हे.
का आणि महाराजांना पण असं वाटत होतं की शैक्षणिक झालंच पाहिजे पुढे.
अगदी अगदी. म्हणजे सर्वात विषारी असतो तो प्रकार.
तो दहावी झालेला समजत नाही.
होय.
त्या काळात आम्ही चप्पल घालतच नाही,
तर तो
अरे होय ना.
शूजच कंपल्सरी. हा, आता हे काय होतं, आता गरम जास्त होते त्याच्यामुळे आता ते
ते बाहेर येत नाहीत आता. छोटी होती.
दिसेल तू.
हे दगडाच्या कपाऱ्या दिसतात ना, ह्याच्या फोर्साचं प्रमाण जास्त आहे एवढे.
होय.
असा शिडी खाली किंवा असं कपाऱ्यांना.
ती फोटो कुठे कुठे आहे का?
रोजचा संघर्ष.
सोपं काम नाही. आणि बरं,
चढाई 15 मिनिटाची स्ट्रेट आहे, जागेवर आहे.
बरोबर.
बरोबर, ट्रॅक्टर घेऊन येत नाही.
होय का?
हो, ट्रॅक्टर.
पहिला एक नेलाय, पहिला एक नेलाय.
छोटा.
अच्छा.
हो, सगळे सुट्टे बास करून
ट्रॅक्टर आला वरती, सुट्टे बाग करून दिला, सुट्टा केला खाली, परत
बापरे.
तोडला वर जाऊ.
वरती जाऊन
म्हणजे प्रत्येक गोष्ट हे लोक वर नेतात तेव्हा संघर्ष आहे.
टू व्हीलर पण तसंच केलं, टू व्हीलर पण तोडून दिली. अहो
डीपी नाही, डीपी अखंड.
होय.
हा.
आता इथं आपला चढत यायचा मार्ग पूर्ण झालाय. आता इथून आपल्याला सरळ जायचं आहे. चला, अजून शाळेपर्यंत पोहोचायचं आहे.
आत्ता आपण यात कुठं आहे एक्झॅक्टली?
कोरले गाव इथं आला आणि इथून आपण असं वर चढून इथून असं हा ह्या पॉईंटला आपण वर चढलो. आणि वर चढून आपण आता सध्या येत आहे.
ओके.
आणि इथून अजून 5 मिनिटाच्या नंतर आपण ह्या पॉईंट पुढे गेलो की मंदिर आहे.
मंदिर लागते.
आणि आपण इथे एक टेकडी आहे, टेकडीवर गेलो ह्या पॉईंटला, आपल्या पलीकडे तोरणा आणि राजगड हा किल्ला दिसतो इथून.
हा, बरोबर.
हा.
आणि
आणि इथून हा पुरंदर किल्ला दिसतो आपण ह्या टोकाला गेलो पलीकडे.
हा,
रोहिडेश्वर, लोहदरा आणि पुरंदर, रोहिडा असे हे किल्ले त्या बाजूला दिसतात.
आणि ते 7 कलरची माती ती कुठलं?
सात रंगाची माती आपण आता इथून पुढे गेलो की ह्या ठिकाणी हा स्पॉट आहे माधववाडी म्हणून, तिथे सात हा रंगीत माती या ठिकाणी दिसते आपल्याला, सात रंगाची माती.
हा, रंगीत माती म्हणजे. अरे वा. फायनली आपण शाळेपर्यंत पोहोचलोय. जवळपास एक अर्धा तासाचा प्रवास करत आणि सरांकडनं एक खूप सुंदर माहिती घेत आपण इथपर्यंत पोहोचलोय. आता आपण शाळेत जाणार आहोत, विद्यार्थ्यांना भेटणार आहोत आणि त्यांचाही रिव्ह्यू घेऊया. शाळेबद्दल आपल्याला बरीचशी माहिती मिळाली. चला तर बघूया शाळा.
Good morning sir.
Morning.
Thank you sir.
Good afternoon.
Good afternoon.
क्या बात आहे, आवाज जराच घेतला. बरं, मी तुमच्याशी थोडीशी चर्चा करायला आलोय. मी तुमच्या शाळेला भेट दिली, मला आवडली तुमची शाळा. तुम्हाला आवडती का तुमची शाळा?
हो.
काय आहे तुमच्या शाळेचं नाव? कोण सांगेल मला शाळेचं नाव? कोण सांगेल? सांग बाळा.
जीप प्राथमिक शाळा रायरेश्वर.
रायरेश्वर. बर, तुमच्या गावातील जे मंदिर आहे त्याबद्दलचा तुम्हाला इतिहास माहिती आहे का?
हो.
कोण सांगेल मग मला इतिहास? तू सांगती?
हो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर मंदिरावर स्वराज्याची शपथ घेतली होती. त्यांच्यासोबत नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, अ, अ, जीवा महाल, तानाजी मालुस काय म्हणजे बाजीप्रभू देशपांडे हे सगळे होते मावळे.
हे सगळे इथं होते.
हो.
छान, खूप छान. बस बाळा, एकदा टाळ्या वाजवते यासाठी.
अजून एक तुम्हाला गोष्ट माहिती का की पाठ्यपुस्तकामध्ये, आपल्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये आपल्या मंदिराचा उल्लेख आहे. माहिती आहे तुम्हाला?
हो.
तू सांग बाळा.
चौथीच्या पुस्तकात.
चौथीच्या पुस्तकात आहे. तू बघितलास तो फोटो? छान, खूप छान. टाळ्या वाजवा त्यासाठी एकदा. तुम्हाला आयुष्यात काहीतरी बनायचं आहे ना, तर मग काय बनायचं आहे तुम्हाला आयुष्यात? तू सांग.
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचं आहे. खूप छान. बस. तुला?
पोलीस.
पोलीस व्हायचं आहे. खूप छान. बस. तुला?
मला पोलीस.
तुला पण पोलीस व्हायचं आहे. छान. तुला?
मला मोठे होऊन डॉक्टर बनायचं.
खूप छान. तुला?
मला मोठे होऊन पोलीस बनायचं.
अरे वा. तुला?
पोलीस.
क्या बात आहे. बस.
शेतकरी.
खूप छान. तुला?
मला मोठे होऊन शिक्षक बनायचं.
अरे वा, खूप टाळ्या वाजवा यासाठी.
मोठे होऊन पोलीस बनणार आहे.
क्या बात आहे. तुला काय व्हायचं मोठं होऊन?
मला मोठे होऊन शिक्षक बनायचं.
खूप छान.
मला मोठे होऊन पोलीस बनायचं.
खूप छान. नमस्कार. आपण फायनली शाळेत पोहोचलेलो आहोत आणि आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचा पूर्ण स्टाफ अवेलेबल आहे. सरांचं स्वागत आहे सर.
नमस्कार.
आम्हाला खूप कुतूहल आहे आणि एक प्राऊड फिलिंग पण आहे की या जागेमध्ये एक शाळा पण चालते, तिथं मुलं शिकतायत आणि एवढ्या संघर्षातून शिक्षक त्यांना शिकवायलाही इच्छुक आहेत. थोडी शाळेबद्दल माहिती आपण चालू करूया, जेणेकरून सगळ्यांना कळेल की एक्झॅक्टली शाळा कुठं आहे, कधी त्याची स्थापना झाली आणि आता एक्झॅक्टली इथं सिस्टीम चालती कशी.
सुरुवातीला सांगतो की आपली जी शाळा आहे ती रायरेश्वराच्या ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची सुरुवात केलेली आहे, म्हणजे प्रतिज्ञा घेतली आहे, त्या ठिकाणी ही शाळा आहे. आता ह्या शाळेबद्दल सांगायचं तर आपल्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायरेश्वर, भोर तालुक्यात पडते शाळा.
बरोबर.
ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची सुरुवात केली त्या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी मिळाली.
नक्कीच.
हे सुद्धा आमच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे.
अगदी अगदी. आणि सर, एकंदरीत इथली सिस्टीम कशी असते, मुलं किती आहेत आणि शिक्षण पद्धती कशी दिली जाते यांना?
शाळेमध्ये पहिली ते सातवीचे वर्ग आहेत.
बर.
आणि या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून श्री हांडे सर आहेत.
हा.
आणि मी उपशिक्षक म्हणून इथे कार्यरत आहे.
अच्छा.
तर वरचे वर्ग सहावी ते सातवीचे वर्ग सरांकडे असतात, प्लस मुख्याध्यापक पदाचा चार्ज.
बरोबर.
आणि पहिली ते सातवीचे प्राथमिकचे जे वर्ग असतील 1 ते 5 ते माझ्याकडे असतात.
समजा आपण मेट्रो सिटीमध्ये असो, कुठल्या शहरात असो, तर शिक्षकाला आपल्या हाकेच्या अंतरावर राहणं शक्य असतं. आता इथं हाकेच्या अंतरावर राहण्यासारखी तर परिस्थिती आपल्याला नाही आहे. मग त्या केसमध्ये तुमचा प्रवास हा माझ्या अंदाजे खालून जिथून चालू होतो तिथून इथं येण्याचा रोजचा आहे.
बरोबर.
तो कसा आहे, काय आहे, त्याबद्दल जरा सांगा.
ही शाळा तालुका प्लेसपासून 30 किलोमीटर आहे.
बरोबर.
शाळेची केंद्र रचना असते साधारणतः.
बरोबर.
आमची शाळा ही साळव केंद्रामध्ये येते.
बरोबर.
खालून आम्ही गाड्या आणल्या, साधारणतः टू व्हीलरवर आम्ही एकाच गाडीवर येतो आणि एका गाडीवर आल्यानंतर खाली गाडी लावल्यानंतर पायरीपासून तर सुरुवात करते आमची चढणीला. तरी तीन ऋतूंमध्ये तीन प्रकारचा संघर्ष आहे.
बरोबर आहे.
सुरुवातीला जर आपण पाहिलं ते पावसाचं प्रमाण साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण प्रचंड असतं.
हो.
खालच्या पश्चिमेच्या बाजून, साताऱ्याच्या बाजून येणारा जो प्रचंड वारा आहे, या वाऱ्याबरोबर येणारा पाऊस आहे, याचा सामना करीत वरती यावं लागतंय.
बरोबर. बरोबर.
दुसरा ऋतू म्हटलं तर हिवाळा. हिवाळ्यामध्ये काय होतंय की त्या ठिकाणी प्रचंड उष्णतेचं प्रमाण आणि गारवा या दोन्हींचा संक्रमणाचा काळ आहे, ऋतूचं संक्रमण असतं.
हम्म, हम्म.
त्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर भरपूर सर्प आहेत आणि ते रस्त्यावर येण्याचं प्रमाण आहे. वरती येताना काठी, सोबत काठीचा पण वापर करावा लागतो.
सोबत काठी पाहिजे.
काठीचा वापर असासाठी की वरती चढताना म्हणजे बरेचसे आम्हाला इथं माणसं भेटतात, म्हातारी माणसं वगैरे असतात. ती म्हणतात ही म्हाताऱ्याची काठी नाहीये, हा आपला तिसरा पाय आहे.
बरोबर.
माकडांची संख्या खूप आहे.
वन्यजीवन पण भरपूर आहे.
म्हणजे त्यांना मारणे हा हेतू नाही, परंतु आपल्या हातात काठी असली म्हणजे एक सुरक्षिततेची भावना आपली होते ना.
बरोबर. स्वतःची सुरक्षितता पण महत्वाची आहे.
हा, ही गोष्ट दुसरी गोष्ट आहे.
बरोबर.
आणि साप वगैरे असतात तर आमची काठी नेहमी आपटत चालते, आवाज म्हणजे त्याच्यामुळं त्याची पण सुरक्षितता आणि आपली सुरक्षितता.
आवाज आणि अगदी.
साप आपल्यावर कधी येतो, जर अचानक पाय पडला तरच तो आपल्याला काय करेल, पण काठीमुळं त्याची सुरक्षितता होते ना आपली सुरक्षितता होते.
अगदी. बरोबर.
हा एक वापर होतो. आणि उन्हाळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर उष्णतेचं प्रमाण वर नसतंय, वरती थंड हवामान असतं.
छान.
परंतु खालून वर येताना जो जमिनीचा हा जो वरचा भाग आहे त्याचं रिफ्लेक्शन चेहऱ्यावर येतं, त्याच्यामुळे त्या रिफ्लेक्शनची उष्णतेची तीव्रता खूप असते. ते तिन्ही ऋतूमध्ये नैसर्गिक संकट जरी असलं तरी आमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी चांगली आहे.
खूप छान. म्हणजे थोडक्यात आपल्याला 30 ते 40 मिनिटाचा सफर वर येण्याचा आणि पुन्हा शिकवल्यानंतर खाली जाण्याचा.
हो, 40 मिनिटाचा आहे हो.
म्हणजे इथं नुसतं यायचं नाही, इथं येऊन विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे, आपले रोजचं रुटीन कम्प्लीट करायचं आहे आणि परत खाली जायचं आहे.
हो. हो. इथं आल्यानंतर आमची मुलं आहेत.
बरोबर.
आमचा थकवा घालवण्याचं एक माध्यम आहे. आम्ही इथं आलो ना की आपल्याला शासनाचा एक उपक्रम आहे की राज्यगीत झालं पाहिजे दररोजचं.
बरोबर.
आणि ते राज्यगीत महाराष्ट्रगीत आहे.
बर.
ते आल्यानंतर मी पहिल्यांदा ते ऐकतो.
अरे वा.
त्या ऐकल्यानंतर ते त्याच्या जो ओळी आपल्या ऐकल्या की आमचा थकवा आपोआपच जातो.
खूप छान.
इथे नाही भीती आम्हा कुणाची.
मग सातवी नंतरचं शिक्षण त्यांचं कुठं असतं, कसं असतं, याबद्दल काय सांगतात?
आता सातवीपर्यंत मुलं आपल्याकडे शिकतात. त्याच्यामध्ये दोन गट करता येतील आपल्याला, मुलं आणि मुली. मुलं असतील तर रावडी म्हणून निवासी विद्यालय आहे रावडी या गावामध्ये, भोर तालुक्यात.
बरोबर.
सातवीच्या पुढे ही मुलं तिथे निवासी जातात. आणि मुली असतील त्यामुळे आपल्या नातेवाईकांकडे पुण्याला म्हणा किंवा सातारला म्हणा किंवा इतर ठिकाणी असेल, ज्यांचे नातेवाईक असतील त्या ठिकाणी मुली शिकायला जातात आणि त्यांचं शिक्षण त्या ठिकाणी ते पूर्ण होतं.
आता हा शिक्षणाचा किंवा तुमचा रोजचा प्रवास झाला, परंतु शाळा म्हणली की सर्व गोष्टी आल्या. मग ते पुस्तकं आली, पोषक आहार आला, म्हणजे सर्व गोष्टी त्या रिलेटेड आल्या.
नक्कीच
मग त्या गोष्टी इथं पोहोचण्यासाठी ना डांबरी रस्ता आहे, ना तशा काही यंत्रणा आहेत आणि ते निसर्गामुळे निर्माण झाले आहेत की ज्या प्रॅक्टिकली वरपर्यंत करणं शक्य नाही आहे. मग त्याला चॅलेंज घेऊन तुम्ही ते पूर्तता कशी करता किंवा मुलांपर्यंत ते कसं पोहोचवता?
कोणतीही गोष्ट असो, ही एकोपाने करतात, एकत्र येऊनच करतात.
बरोबर, अरे वा,
मग कोणतीही गोष्ट असो, यांचं साहित्य असो, आमच्या शाळेचं साहित्य असो, हे सगळे एकत्र येऊन सगळं साहित्य वरून आणतात.
काय सांगता?
आम्हालाही त्याचं आश्चर्य वाटतं, कसं शक्य आहे, परंतु ते आम्ही अनुभवलंय.
वाहन इथं हा प्रकारच नाही, विद्यार्थ्यांनी पायी चालत येणार आहे.
नाही, पायी चालत येणं.
म्हणजे जिथून तो येतोय तिथून त्याला चालत येणं आहे आणि पुन्हा चालत जाणं आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की जर लांब असेल तर पालक त्या विद्यार्थ्याला घेऊन येतोय, सोडतोय आणि पुन्हा जातोय.
सोडतो. नाही, त्याला पर्यायच नाही. कारण जर आपण पाहिलं या ठिकाणी पावसाळ्यामध्ये इथं नेच्यांचं प्रमाण, नेचे हे वनस्पती आहे, तिचं प्रमाण खूप मोठे आहे आणि मोठ्या प्रमाणात तिचं उंची वाढते आणि पाऊल वाटा आहे. मग ह्या पाऊल वाट्याने प्रवास करणं मुलांना भीतीदायक वाटतं, त्याच्यामुळे पालकांना यावंच लागतं.
असं कधी वाटलं नाही का, नको आज कंटाळा आलाय, आता पुन्हा एवढं चालत जायचंय मला, आज जरा राहू देच, कारण वाहन घेऊन जाणं सोपं आहे हो, असं कधी वाटलं नाही का?
ही भूमीच अशी आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे.
बरोबर.
आणि महाराजांचे पाय या भूमीला लागलेले आहेत. तीच प्रेरणा कदाचित आमच्यामध्ये आली असेल.
अरे वा.
इथं आल्याशिवाय आम्हाला करमत नाही, कारण की आपण शहरामध्ये राहतो आणि शहरामध्ये मग कर्कश आवाज आणि ते इथं नैसर्गिक वातावरण आणि मुलांची आपल्याप्रती असणारी भावना किंवा आपण त्या ओढीने मुलांपर्यंत पोहोचणं हे ओढ स्वस्थ बसू देत नाही.
खरं.
त्याच्यामुळे घरी राहणं किंवा नको जायला असं वाटतच नाही की आपल्याला इथं आल्याशिवाय करमत नाही आणि मग आपण त्याच्यापर्यंत पोहोचतो ह्या भावनेतून.
खूप खूप छान सर, खूप छान. आपल्यासोबत या केंद्राचे म्हणजे साळव केंद्राचे प्रमुख पण आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आता मी शिक्षकांशी चर्चा केली, एकंदरीत अतिशय पॉझिटिव्ह वातावरण वाटलं. हे राहण्याचं कारण किंवा ह्याचं एक मॅनेजिंग कसं करता तुम्ही?
की जर पाहिलं आपण तर येताना जो संघर्ष करावा लागतो त्यासाठी इथे येऊन काम करायचंय, परत त्या मुलांना काहीतरी द्यायचंय, यासाठी खूप मनाची तयारी पाहिजे.
बरोबर,
येणारा येतो, देण्याचा पण प्रयत्न करतो, परंतु जोपर्यंत मनापासून येणार नाही, त्याला एक म्हणतो ना आतली ऊर्जा, आंतरिक ऊर्जा, ती ज्याच्यामध्ये मनावर आहे तो इथं चांगलं काम करतो.
बरोबर, बरोबर,
या मुलांना गरज आहे, ही भुकेलेली मुलं आहेत, ह्यांना खूप घ्यावंसं वाटतंय.
खरंय, अगदी.
पण जर तो येणारा माणूस जर मनात असं म्हटला की मी इतक्या लांब आलो, मला जायचंच नाही, मी आता कसं काय करू, शासनाच्या योजने नियमाप्रमाणे मला इकडं यावं लागलं, असं जर त्यांनी मनात आणलं तर इथं काम होणार नाही.
खरं ना, बरोबर, बरोबर.
इथं जे हंडे सर आहेत, जगताप सर आहेत, ह्यांनी जे काम केले आणि मी जे पाहिले, मी जवळजवळ या भागामध्ये 28 वर्ष काम करतो, आणि मी त्यावेळची पण शाळा पाहिली, त्यावेळच्या शिक्षकांना पाहिलेले आणि आत्ताही पाहिलेले, ह्यांच्यामध्ये खूप प्रचंड इच्छाशक्ती आहे की मी या समाजासाठी देणं लागतोय.
बरोबर, अगदी, क्या बात,
आज शासनाने मला इथं जरी दिलं तर मी स्वतःचं भाग्य समजतो.
खरंय.
आणि त्या पद्धतीने इथं काम चालू आहे. एक आमच्या या भागातील एक चांगली शाळा म्हणून ह्या शाळेचा उल्लेख केला जातो.
अरे वा.
पट जरी कमी असेल तरी मुलांची तयारी, त्याचबरोबर शालेय रेकॉर्ड, जे शासनाच्या सगळ्या योजना आहेत त्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी या ठिकाणी हे शिक्षक पंचायत समितीच्या मार्फत मार्गदर्शनामुळे एक चांगलं काम करतात.
बरोबर आहे, विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये येतो अशा ग्रामीण भागामध्ये शिकण्यासाठी, तेव्हा त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे शहरी भागात कसं आहे, एखादं स्टेशनरी दुकान आहे, पुस्तकालय आहे, मग त्या गोष्टी इथं अवेलेबलच नाही आहेत. मग त्याची पूर्तता करण्यासाठी शासन विद्यार्थ्यांसाठी कशी मदत करतं?
मुळात शासन स्तरावरती जेवढ्या योजना आहेत, मग मोफत पाठ्यपुस्तक असतील, गणवेश असतील, या सगळ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली जाते.
म्हणजे त्या रूट लेवलपर्यंत पोहोचतात.
पोहोचतात. फक्त आता इथं असं आहे की येण्या जाण्याचा प्रवास
अगदी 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 बघितलं,
परंतु या शिक्षकांचं आणि या ग्रामस्थांचं त्यासाठी श्रेय आहे की अगदी मोठ्या मोठ्या शैक्षणिक साहित्याच्या पेट्या असतील, त्या द्यायच्या असतील तरी यांचं कधी ना नाही.
बरोबर.
मग ते स्वतः सगळे पालक येतात, शिक्षक स्वतः डोक्यावर घेतात, पालक पण डोक्यावर घेतात, विद्यार्थी पण मदत करतात.
अरे वा.
आणि सगळ्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य या ठिकाणी येतं की जेणेकरून त्या मुलांना शिक्षणाची सुलभता व्हावी. अगदी तुम्ही पाहिलं असेल तर ई लर्निंग सारखी गोष्ट आहे.
हो हो, मी त्यावर येणारच होतो.
संगणक असेल, आज संपर्क फाउंडेशन आहे, त्यांनी तर 2 स्मार्ट टीव्ही दिलीत, मुलं चांगला वापर करतात, जेणेकरून शहरी भाग आणि ग्रामीण भाग याची जी दरी आहे ती दरी कमी करण्याचा प्रयत्न नक्की आहे.
हो. बरोबर आहे.
मी असं म्हणत नाही की त्यात 100% यशस्वी झाली, परंतु ही मुलं जेव्हा शहरात जातील तेव्हा ती त्या शहरातील वातावरणाशी नक्कीच जुळतील, यासाठी या शिक्षकांचा खूप मोठा प्रयत्न आहे.
बरोबर. स्वाभाविक आहे. डिजिटलाइज रिसोर्सेस तुम्ही अवेलेबल विद्यार्थ्यांना करून दिलेत, त्याचा ऍक्च्युअल वापर होतो का? म्हणजे ते त्याला कनेक्ट होतात का?
या शाळेचं वैशिष्ट्यच असं आहे की मी अनेक शाळा पाहिलेल्या आहेत, आपल्यासारख्या माध्यमातून सुद्धा शाळा आपण पाहतो की देणारे खूप देत राहतात, सगळं मिळतंय.
अगदी अगदी. अगदी अगदी. खरं आहे.
ग्रामपंचायतीच्या वित्त आयोग असतील, पंचायत समितीच्या योजना असतील, जिल्हा परिषदच्या वित्त फंड आहेत, यातून सगळं शासनाचं तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु त्याचा वापर आणि तो वापर कसा मुलांपर्यंत, अगदी प्रत्येक मुलापर्यंत पोहोचवणं हे या शिक्षकांचं कसब आहे.
खरं आहे.
यांनी ती प्रत्येक गोष्ट त्या मुलांपर्यंत पोहोचवली, त्यामुळे मुलं आज संगणक हाताळत आहेत, संपर्क टीव्हीचा जो आहे भाग तो पाहतायत, त्यामुळे मुलांना आता शहरातल्या सगळ्या गोष्टी इथं कळू लागलेल्या आहेत.
बरोबर. मुलांसाठी म्हणजे खास करून आमच्या इथे शिकणारे विद्यार्थी, आमच्या व्हिडिओला पाहणारे प्रेक्षक वर्ग यातून एक ऊर्जा घेतील की आपण एक चांगलं करिअर घडवू शकतो. लोकेशन डझंट मॅटर, ते नॉलेज फार महत्त्वाचं आहे जे आपण घेत असतो. आणि विद्यार्थ्यांना तुम्ही हे असंच काम करत राहावं यासाठी खरंच सर तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हाला इतका वेळ दिलात त्याबद्दलही आम्ही आभारी आहोत.
आपणा सर्वांचे सुद्धा धन्यवाद. नक्कीच आवर्जून भेट द्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायरेश्वर या ठिकाणी आणि एक चांगली प्रेरणा घेऊन आपल्या महाराष्ट्रातील नवे नवे तर देशातील चांगले मुलं घडावीत ही एक शुभेच्छा, सदिच्छा.
नक्कीच नक्कीच. अगदी खरं आहे, खरं आहे, खरं आहे. Thank you sir, thank you.
धन्यवाद.
आपल्यासोबत शाळेतले काही पालक आहेत.
त्यांची थोडी माहिती घेऊया. दादा, जरा तुमच्याबद्दल माहिती द्या आणि आपलं कोण शिकतंय शाळेमध्ये हे थोडं मला जरा सांगा.
माझा एक नातू दुसरीमध्ये आहे आणि नात, ही दोन्ही नातवंड माझी या शाळेमध्ये शिकत असतात. त्यांना शाळेत पाठवावं जावं जबरदस्ती ही मुळीच नसते आमच्या दोन्ही नातवंडांना.
बर, म्हणजे ते स्वइच्छेने जातात.
सगळी इच्छेनं म्हणजे गडबडीनं.
अच्छा.
काय म्हणजे शाळेची शिक्षणाची त्यांना जास्त ओढ आहे.
होय.
माझा नातू जो लहान आहे त्याला मला तर असं वाटत होतं की हा शाळा शिकणारच नाही म्हणून.
बर.
काय, पण सरांच्या लळ्यापासून प्रेमापासून काय त्याला शनिवारी सकाळी न उठवता काय तो घाई गडबडीने उठणार, आज शनिवार आहे मला शाळेत जायचे, आरडाओरडा करून थंड पाणी गरम पाणी जसं असेल तशा पद्धतीनं तो आंघोळ करून शाळेत येण्याची मोठी गडबड असते दोन्ही माझ्या नातवंडांची.
बर. तुमच्या काही अशा अपेक्षा आहेत का की जे अजून विद्यार्थ्यांना मिळावं किंवा या ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना हे थोडंसं अजून मिळालं तर त्यांना अजून प्रोत्साहन मिळेल?
तसं आमच्या ज्या ज्या अपेक्षा या समजा 10-5 वर्षामध्ये ज्या ज्या अपेक्षा होत्या आमच्या त्या तर रायरेश्वराच्या कृपेनं किंवा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं पूर्ण होत चालल्यात आहे सर्व.
खूप छान.
जी शाळा नव्हती कशी तरी शाळेमध्ये लहान मुलांची शिकत असताना एक शाळा अग्निपंखा फाउंडेशन ही मित्रमंडळी होती, त्यांनी हा मला प्रश्न असा विचारला की शाळेला आम्ही रंगरंगोटी करून देऊ म्हणून. तर त्या सरांना मी सांगितलं की शाळेला रंगरंगोटी केली तुम्ही पण ते नाव आमचं होणार.
बरोबर.
त्यापेक्षा ज्ञान मंदिर हे सेपरेट बांधण्याचा आमचा विचार आहे ग्रामस्थांचा. त्याच्यात 10 वर्षे गेली, सक्सेस झालेलं नाही.
बरोबर.
मग त्यावेळेच्या अग्निपंख फाउंडेशनचे जे कार्यकर्ते होते त्यांनी जिद्द अशी केली की दादा ती जागा आम्हाला दाखवा.
बर.
जाग्याचा सर्वे करून त्यांना दिला. काय, आणि म्हणले हे आम्ही काम करू. म्हणलं करू फक्त नाही, आश्वासन नको आहेत आम्हाला, केलं तर पूर्णपणे करा.
<laughs>
काय मुखातला शब्द आणि बंदुकीतली गोळी काय हे रिटर्न घेता येत नाही त्या दोन्ही वस्तू. तर शब्द दिला तर पूर्ण करा तुम्ही, अन्यथा करू नका. त्या शब्दाचा त्यांना चीड येऊन ज्ञान मंदिराला जी त्यांनी सुरुवात केली, काय आम्ही ग्रामस्थांनी आमच्या सरांनी काय तर 75 ते 80 दिवसात आम्ही ज्ञान मंदिर उभं केलं.
क्या बात आहे.
ही ती रायरेश्वराची कृपा, सगळ्यांचे आशीर्वाद आणि आमच्या सरांची खूप काय मेहनत आहे.
म्हणजे आता आपल्याकडे एक नाही दोन मंदिर आहेत.
हो हो हो.
छान छान.
रायरेश्वराचं मंदिर, दुसरं हे ज्ञान मंदिर. आणि ह्या ज्ञान मंदिरात मला एखादा तरी राऊंड मारल्याशिवाय समाधान वाटत नाही, म्हणून मी सरांना भेटायला मुलांना भेटायला येऊन जात असतो तिथे.
खूप छान
आता अपेक्षा पुढच्या, आता चौथीपर्यंत शाळा होती.
बरोबर.
काय चौथीची सातवीपर्यंत शाळा झाली, सातवीची दहावी व्हावी, काय ही आमच्या अपेक्षा आहे.
खरंय खरंय खरंय,
काय आपण त्याच्यासाठी सुद्धा आम्ही ग्रामस्थांनी पण तयारी केली पाहिजे.
छान छान. म्हणजे मुलं दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण करू शकतील, घरी
करू शकतील. कारण दुर्गम भागात जाणे येणं 7-8 किलोमीटर लोक मुलांनी जायचं आणि यायचं, त्यांचा सगळी मनस्थिती बिघडून जाते.
छान छान. बरं झालं तुमच्याशी भेटून आणि बोलून एक शाळेतले पालक या नात्याने आम्हाला एक चांगली माहिती मिळाली. धन्यवाद सर.
धन्यवाद.